नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात शहरात लक्षवेधी आंदोलन. बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आज छत्रपती संभाजीनगर शहरात हिंदू मोर्चाच्या वतीने न्याय मोर्चा लक्षवेधी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. बांगलादेशातील सर्व हिंदूंना संरक्षण मिळाले पाहिजे आणि बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अत्याचार सुरू आहे तो झाला नाही पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार अतुल सावे यांनी यावेळी दिली. या लक्षवेधी आंदोलनात मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव सहभागी झाले होते.
सर्वांना मी या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद देतो. अशा प्रकारे आणि आज आपल्याला सर्वांना एकत्रित येणं अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे. देशाचा राष्ट्रपती त्यांना बनवलं. सनातन हा कुठल्याही धर्माचा द्वेष कधी करीत नाही, परंतु आम्हाला निष्क्रिय बनवलं गेलं, आम्हाला हे शिकवलं गेलं, कोणी एका गालात मारे दुसरा गाल पुढे करा. शास्त्र असं सांगत नाही. भगवान कृष्ण परमात्माने अर्जुनाला सांगितलं, अर्जुन उठ, तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, सेन योरुभैर्मध्ये रथम स्थापय मेच्युत यावदेता निरीक्षेहम योद्धु कामान अवस्थितान. अर्जुन म्हणतो दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा. आणि द्रोणाचार्य भीष्माचार्यांना पाहिलं, कथम भीष्म म्हणून संके द्रोणम च मधुसूदन ईशवी प्रतिवश्यामी पूजारहार वरी शोधना. हे सर्व पूजनीय आहेत, मी याला मारू शकत नाही. भगवान म्हणले अर्जुन उठ, अशोचाननुशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे कदा सुन कदा सुंश नानुशोचंती पंडिताः. तू पंडितासारखा बोलतो, पंडित नाही आहेस, नको तो विचार करतोयस. तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या, भीष्माचार्य असू द्या, ते अन्यायाच्या बाजूने उभे आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. आमची संस्कृती आम्हाला हेच सांगते, सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढे करा. हे मूर्खपणाचे विचार आहेत. एकतर कोणी गालात का मारावी, त्यांनी गालात नष्ट होऊ शकत नाही. नित्य सर्वगतस्थानु अचलोयम सनातनः. जो नित्य आहे, सर्वगत आहे, अचल आहे, तो सनातन आहे आणि तो धर्म आहे. आणि मग हे अन्याय करणारे कोण आहे? हे अधर्मी आहेत, हे धर्मी असू शकत नाही, हे धर्मवान असू शकत नाही. याला धर्म कसं म्हणावं?
जो दुसऱ्या अत्याचार करायला शिकवतो, एकीकडं मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता आणि दुसरीकडं कब्रस्तान बनवून ताबा घेता. कब्रस्तान म्हणजे काय? कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला? ती मूर्तीपूजाच झाली ना. मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात, त्यांनाही मारा ना तुम्ही. कब्रस्तानची पूजा चालते तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही. फक्त कब्रस्तान कशा करता आहेत? ताबा घेण्याकरता. फार दुःखद घटना आहे. कानिफनाथ आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. इकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे.
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
मला तुम्ही एक उदाहरण दिलं,
तुम्ही म्हणालेले आहे, तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
मला तुम्ही एक उदाहरण दिलं कुत्र्याचं हाड लावल्याचं, फार मोठं आहे, हे कुणाबद्दल, कोण पाय उचलतं?
कुत्र्याचं शेपूट सरळ होत नाही.
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे प्रक्षोभक भाषण आहे, गुन्हा दाखल करावा. काही वाक्यावर.
कोणत्या वाक्यावर?
म्हणजे आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
बरं, मग
हा, भुक्कड म्हणलात, कुत्रे म्हणलात.
नाही, भुक्कड पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला. ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते. काय आज त्यांची परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही का मी बांगलादेश आणि पाकिस्तानला म्हणतो भुक्कड.
कुत्रे सुद्धा तुम्ही शब्द वापरला.
कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठला बदल होत नाही. अशा लोकांमध्ये जर बदल होत नसेल तो कोणत्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोललेलो नाही, तो कोणत्या धर्माचा असेल, कुत्र्यासारखा जर बदल होत नसेल.
कब्रस्तान का जमिनी हडपण्याचं.
आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न ज्या झालेल्या आहेत त्या विषयावर आम्ही बोललो.
वक्फ बोर्डावर पण तुम्ही बोलला आहात.
कारण वक्फ बोर्डाने या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत. आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते वक्फ बोर्डाच्या बाबतीत बोलतो.
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोलला, तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम
कोणाला चला म्हणताय?
पोलिसांनी कुठे नोटीस दिली आहे?
पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केला.
काहीतरी कॉन्ट्रडिक्शन निर्माण होतं
नागरिकांवर होणारा अत्याचार, त्या अत्याचारामध्ये आक्रमण होत आहे आणि
कोणत्या कायद्यात डॉक्टर आंबेडकर म्हणतात परंतु भारतामध्ये चालणार नाही.
बांगलादेश
भारतामध्ये सर्वात मोठा ग्रंथ कोणता असेल तर तो भारतीय संविधान आहे.
संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना
त्यामुळे भारतीय संविधानाच्या कक्षेत राहून हे सर्व मंडळींना काम करावं लागेल.
प्रकारचा. अपमान, अत्याचार होऊ नये.
राजकीय इच्छाशक्तींना सुद्धा त्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि जे काही संविधान विरोधी कायदे आहेत ते आपल्याला या संविधानातनं वक्फ बोर्डासारखे समान नागरिक कायदा या कायदे आले पाहिजे.
या बांगलादेशच्या सरकारला जागृत करण्याकरता या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही बांगलादेशच्या सरकारला सांगू की आपण हिंदू जनतेला बांगलादेशमध्ये संरक्षण द्यावं.
या ठिकाणी महंत रामगिरी महाराज यांनी.